आखाड महिना लागला की पावसाच्या सरी ह्या येत असतात आणि मधूनमधून सारखेच येत असतात. तर पाहू शकता पक्षी देखील मस्तपैकी आकाशात उंच भरारी घेत आहेत. आणि आज आपल्याला करायचं आहे नैवेद्य. आखाड महिन्यामध्ये नैवेद्य केला जातो लक्ष्मी आईला किंवा आपल्या काळूबाईला, कुलस्वामिनीला. तर आपण परसबागेमध्ये ही मेथी लावली होती आणि पाहू शकता मस्तपैकी मेथी आलेली आहे आणि नैवेद्यासाठी मेथी ही लागतेच. पालक देखील टाकलेली आहे, ती देखील छान आलेली आहे. मी थोडा थोडा भाजीपाला केलेला आहे. इथे पण मेथीच टाकलेली आहे, ती देखील छान आलेली आहे. पुढे माझ्याकडे थोडेसे बी होते, बहुतेक ही चवळी असावी, पण मी टाकून दिली होती, पण ती पण छान आलेली आहे. आणि इथे पाहू शकता मस्तपैकी हा काकडीचा वेल आहे आणि त्याला छानपैकी काकड्या देखील आलेल्या आहेत आणि फुलं पाहू शकता. तर अशा छोट्या छोट्या काकड्या देखील यायला लागलेल्या आहेत, पाहू शकता. आणि खूप आनंद होतो. गेल्या वर्षी रोवलेले बी एक पाऊस खूप छान झाला, बऱ्यापैकी मोठा पाऊस झाला, तर त्या पावसामध्ये हे काकडीचे बी असे उगून आलेले आहे. म्हणजे मातीत जे रोवलेलं असतं आपण बी, ते काही वाया जात नाही, ते कधी ना कधी आपल्याला आनंद हे देतच असतो आणि अशी फळं पण आपल्याला छान छान मिळत असतात. म्हणजे खुडूनच घेणार आहे. आणि मध्ये मध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील लावलेली होती, ती देखील छान आलेली आहे, पाहू शकता. तर खूप आनंद मिळतो ह्या छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे मार्केटमध्ये न जाता अगदी घराच्या अंगणामध्येच अशी मेथी काढून घ्यायची. 2-4 मिरच्या देखील घेऊया. तर इथे आपण पुरणपोळीला पुरण शिजवले आहे, ते देखील छानपैकी शिजले आहे. तर यामध्ये सुगंधासाठी किंवा पोळी खूप छान चवीला लागावी म्हणून आपण यामध्ये थोडंसं जायफळ किसून घेत आहोत. जायफळ घातल्यामुळे पुरणपोळीचा स्वाद खूप छान येतो, त्याच्यामुळे थोडंसं आपण जायफळ किसून घेऊया आणि पुरण नंतर आपण छानपैकी चाळणीने चाळून घेणार आहोत. तर इथे आपण भजीसाठी पीठ तयार करून घेतलेले आहे आणि आमटीसाठी वाटण देखील काढलेलं आहे. खोबरे, कांदा आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर येथे वाटण काढलेलं आहे. तर पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणीमध्ये छानपैकी गरम असतानाच अगदी पटपट हे पुरण होतं, पाहू शकता. अगदी एका मिनिटामध्ये म्हटलं तरी पुरण छानपैकी वाटलं जातं, परंतु हे गरम गरम वाटलं तरच पटकन होतं, थंड झाल्यावरती पटकन वाटलं जात नाही. त्याच्यामुळे गरम असतानाच पुरणपोळीला पुरण हे तयार करून घ्यायचं.
तर पाहू शकता मग अशा प्रकारे मस्तपैकी पुरण यंत्राने किंवा पुरण चाळणीने आपण पुरण तयार करून घेतलेलं आहे. आणि पुरण जास्त पातळ पण नसावं, जेणेकरून पोळी व्यवस्थित लाटता यावी अशा प्रकारे पुरण झालं पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी गोळा होत आहे, म्हणजे आपलं पुरण खूप छान झालेलं आहे. आता इथे आपण गव्हाचं पीठ छानपैकी मळून घेतलेलं आहे. 1 तास आधी आपण पीठ भिजवलेलं आहे आणि मस्तपैकी आता इथे वाटण आपण वाटण करून घेऊया. तर आमटीसाठी इथे आपण पाट्यावरती वाटण छानपैकी करून घेणार आहोत आणि पाट्या वरवंट्यावरती वाटण जे आपण करणार आहोत त्याची चव आमटीला खूप छान येते मिक्सरच्या चवीपेक्षा. तर आता मस्तपैकी आता हे वाटण आपण छानपैकी बारीक वाटण करून घेऊया. आणि आमटी करते वेळेस कांदा आणि खोबरं हे छानपैकी काळसर रंगावरती येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आमटीला स्वाद खूप छान येतो. तर आता बारीक वाटण करून घेऊया आपण. छानपैकी वाटण आपण इथे करून घेतलेलं आहे. आता पाटा वरवंटा आपण धुवून घेऊया आणि गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडली आहे. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकूया. आता यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला टाकणार आहोत. आमटी म्हटलं की थोडीशी तिखटसरच छान लागते आणि किंचित आपण हळद देखील टाकलेली आहे. तर पाहू शकता खमंग अशी फोडणी झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाला छानपैकी परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान मंद गॅसवरती मसाला हा परतून घेतला या आमटीला तरी देखील छान येते आणि चवीला देखील आमटी खूप छान लागते. तर मस्तपैकी आता मसाला हा परतून घेतलेला आहे. तर आमटीमध्ये आता पाणी टाकूया आपण. कटाची आमटी करायची आहे तर येळवणीचं पाणी देखील आपण काढून ठेवलेलं आहे आणि साधं पाणी देखील आपण टाकलेलं आहे आणि थोडीशी पुरणाची डाळ देखील ठेवायची, म्हणजे आमटीला छानपैकी चव येते. तर चवीनुसार आपण इथे मीठ टाकूया आणि छानपैकी उकळी आणूया. तर उकळी आली चांगली की मंद गॅसवरती आमटी छानपैकी उकळून द्यायची, म्हणजे ती चवीला छान लागते. आता आपण पुरणपोळी लाटूया. तर मस्तपैकी पुरण छानपैकी भरलं गेलं की पोळी देखील टम्म फुगते. तर पाहू शकता मस्तपैकी खमंग अशी जायफळ टाकलेली पोळी खूप चवीला छान लागते. तर वरून आता थोडंसं आपण तेल टाकूया आणि पलटून घेऊया. तर मऊ लुसलुशीत मस्तपैकी आपल्या पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. आणि आपण एका साईडला नैवेद्य देखील करून घेतलेले आहेत. तर आता त्याच तव्यावरती आपण मिरच्या टाकल्या आहेत आणि आता थोडीशी परतून घेऊया आणि मेथीची भाजी करूया. तर मेथीच्या भाजीमध्ये काही जास्त टाकायचं नाही नैवेद्यासाठी. आपण भाजी करताना फक्त मीठ, मिरची, थोडंसं तेल यावरतीच ही भाजी छानपैकी परतून घ्यायची आणि झटपट होते अगदी. मिठावरतीच भाजी ही वाफेवरती छानपैकी शिजली जाते. आता मंद गॅसवरती आपण ही भाजी ठेवूया. आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया आणि वाफेवरतीच ही भाजी छान होते. आता झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती आपण 2-3 मिनटं ठेवूया.
तर मिठाच्याच पाण्यामध्ये छानपैकी ही भाजी शिजली जाईल. तर आता आपण नैवेद्यासाठी भजी आणि कुरडई तळूया. तर मस्तपैकी तेलावरती छानपैकी कुरड्या ह्या तळून घेत आहोत आपण. आणि आज आपल्याला नैवेद्य ठेवण्यासाठी गावामध्ये काळूबाईच्या मंदिरामध्ये आणि आखाड महिन्यामध्ये लक्ष्मी आईला नैवेद्य दाखवतात, तर त्यासाठी आपण ही पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तर मस्तपैकी पापड आणि इथे कुरड्या तळून झालेल्या आहेत. तर आता भजी सोडूया आपण. तर मस्तपैकी भजीचं पीठ हे भिजलं गेलं की भजी देखील खूप छान होतात. तर मस्तपैकी आधी एका तास अर्धा तास मस्तपैकी भजीचं पीठ भिजून ठेवायचं आणि मस्तपैकी भजी तयार होतात. तर पाहू शकता छानपैकी आपली भजी कुरडई इथे तळून झालेली आहे. आणि आता आपण नैवेद्य भरूया. तर नैवेद्यावरती आता थोडीशी मेथीची भाजी आपण ठेवून घेऊया. आता वरून थोडंसं आपण नैवेद्यावरती तूप टाकूया. आज आपण चाललेलो आहोत आखाड महिन्यामध्ये काळूबाईला नैवेद्य ठेवण्यासाठी. तर मस्तपैकी गावचं वातावरण पाहू शकता. आभाळ सगळीकडून भरलेलं आहे आणि मस्तपैकी पावसाच्या सरी देखील येत आहे.
तर या मैत्रिणींनो पुरणपोळी खायला. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.